बाई ग, नको नको झाली रे देवा.
ए पुरी सुगंधा,
हा बोला ना.
त्या गावाला धार दिली का?
हा दिली ना, गावाला धार दिली.
दिली का?
हा दिली.
त्या चारा एवढा एवढाच कापलास तो. हा
एवढा एवढा कापला म्हणजे किती अजून किती कापायच्या होत्या?
मग जनावराला पुरण का त्यो?
आता जेवढे गुरं आहेत आणि रोजच्या जेवढे गुरं खातेत मी तेवढाच चारा केलाय ना.
ज्या आता करायचं ना जरशिक का वाया गेला असता.
आणि जा पण ताजा ताजा परत कापता येईल ना,
बर बर आवर आहे पाहतन ते कर.
नाही तर मग तुम्ही जावा कापून. आता तुम्ही तर बसलेलेच आहेत ना तिथं.
आणि तुला कशाला करून आणलेलं आहे?
हा चारा गाव म्हणजे गुरांना चारा कापायला आणली करून.
मग हे कोणाचं आहे? तुमचं आहे ना सारं.
तुम्ही असं उद्धटवाणी कसं बरं बोलता अण्णा?
मग
नाही मला काय म्हणायचंय, माझ्याच्यानं जेवढं होतं तेवढं मी करते. गुरांना गवत दिलं, तुम्हाला भाकरी करून ठेवल्या, परत गहू वर केले, पांगून ठेवले, किती अजून काय काय करू बरं मला सांगा.
अरे पण तुमचं जे नाही सारं. हा मग?
सगळं मान्य आहे आमचंच आहे. मग आमचंच आहे, मग आम्हीच राबायचं का?